बालमित्रांनो, उघडा तुमचं गणिताचं पुस्तक आणि पाहूया page number 21 वरील बेरीज पुढे मोजून. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का? बेरीज पुढे मोजायची आहे. मग कशी मोजायची, काय करायचं हे आता आपल्याला छानपैकी या पुस्तकामध्ये समजावून सांगितलेलं आहे. बघा बरं काय आहे. आता इथं दोघं जण गप्पा मारायलेत. कोण कोण आहेत बरं गप्पा मारणारे? वर्गामध्ये कोण असतंय? विद्यार्थ्यांसोबत शिक्षक. विद्यार्थी प्रश्न विचारतात आणि शिक्षक उत्तरे देतात आणि या गप्पांतूनच मोठ्या मोठ्या प्रश्नाची उत्तरं सापडतात. आता शिक्षक म्हणतात, काय म्हणतात? सलमा, ही 2 रोपं घे, तुझ्या अंगणामध्ये लाव. सलमा म्हणाली, नक्की, माझ्या घरी आधीच 5 रोपं लावली आहेत. मग शिक्षक काय म्हणाले? वा छान मुलांनो, सलमाच्या अंगणात आता किती रोपे होतील? मग रमा लगेच पटपट मोजायचा प्रयत्न करते बरं का. मग रमा म्हणती 7. कस काय? तर लगेच रमानं बोटं वर केले. रमा म्हणती 2 बोटं म्हणजे पहिल्यांदा ही 2 रोपं शाळेतून दिलेली आणि 5 बोटं म्हणजे तिच्या घरी अगोदर असलेले 5 रोपं, म्हणजे 2 बोटं आणि 5 बोटं मिळून किती झाले? 1 2, 2च्या पुढं 3 4 5 6 7 झाले. किंवा 5 बोटे आणि 2 बोटं, आधी 5 घेतलं नंतर 2 घेतलं तरीसुद्धा मोजणी किती आली? 7च. म्हणजे रमानं मोजणी केली 2 अधिक 5, यशनं मोजणी केली 5 अधिक 2, दोघांचीही बेरीज 7च आली. आता शिक्षक काय म्हणले मग? बेरीज दोघांचीही सारखी आणि बरोबरच आहे, परंतु चटकन बेरीज कुणाची झाली? तितक्यात यश म्हणतो माझी झाली. शिक्षक म्हणाले, समजा 9 काड्या आणि 3 काड्या यांची बेरीज करण्यासाठी त्या एकत्र केल्या आणि मोजल्या तर उत्तर किती येईल? मग आता तितक्यात रमा म्हणती, ते उत्तर आहे 12 काड्या, मी 1 पासून 12 पर्यंत मोजल्या. मग रमा म्हणती 12 आहेत, कारण बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 9च्या पुढं 10 11 12 असं रमा म्हणती मी 12पर्यंत मोजल्या. मग शिक्षक म्हणाले, पण 9च्या पुढे 10 11 12 अशा मोजल्या तरीसुद्धा उत्तर 12च येतं. इथे 9 काड्या आपल्याजवळ आहेत असे मानून फक्त आणखी मिळालेल्या काड्या ओळीने पुढे मोजल्या तर एकदम छान. मग यश म्हणतो, आपल्याजवळ 3 काड्या आहेत, 9 काड्या नव्या मिळाल्या तर 3च्या पुढे 9 मोजूनही उत्तर 12 येतं, पण 3च्या पुढे 9 मोजण्याऐवजी 9च्या पुढे 3 मोजणं सोपं, म्हणजे उत्तर पटकन येतंय. समजलं? 9 अंक मोठा आहे ना, मग जो अंक मोठा आहे तो मोठा अंक आधी घ्यायचा आणि त्याच्या पुढे लहान अंकाचे मोजायचं. आहे ना सोपं? आणि असं केलं तरच उत्तर अगोदर येईल. मग आता खाली दिलेली बेरीज करून बघा बरं. मग आता काय आहे बेरजेत? या बघा, पुढे मोजून बेरीज कर असं तुम्हाला सांगितलंय. मग आता सगळ्यात पहिल्यांदा बेरीज दिली आहे. काय दिलंय? 25 अधिक 3. मग आता 25 अधिक 3 म्हणजे मोठं कोण आहे रे ह्याच्यामध्ये? बरोबर आहे. मग 25च्या पुढं 3 मोजा. 25च्या पुढं 26, 27, 28. बरोबर आहे का नाही? झालं उत्तर. किती फास्ट, म्हणजे यशचं किती फास्ट होईल. जर 3 मोजलं आणि 3च्या पुढं 25 मोजायचं म्हणजे खूप वेळ लागेल. 3च्या पुढं 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 24, 25, 26, 27, 28. इतका वेळ लागला. पण जर 25च्या पुढं 3 मोजले तर फास्ट होईल. 25च्या पुढं 26, 27 आणि 28 आलं उत्तर. तसंच आता पुढचं करून दाखवा बरं. काय आहे? 5 अधिक 38. आता ह्याच्यातला मोठा अंक कोणता? मग 38च्या पुढं 5 मोजायचे. 38च्या पुढं, हां बघा बरं, मग 38च्या पुढं 5 मोजा म्हणजे किती? 38च्या नंतर 39, 40, 41, 42, 43. झालं उत्तर. 40 आणि 3 43 आलं. अगदी तसंच आहे बरं का. आता इकडं सुद्धा पुढचं गणित बघा. 5 अधिक 19. आता इथं 1, 2, 3, 4, 5 स्टार आहेत आणि या 5च्या पुढे 19 पर्यंत म्हणायचं म्हणजे फार अवघड जाईल. मग 19 मोठे, मग 19मध्ये हा छोटा अंक मिळवायचा म्हणजे 5. 19च्या पुढं 20, 21, 22, 23, 24 आलं उत्तर. समजलं? पुढचंही पहा. बघा बरं आता 4 अधिक 23 म्हणजे आता ह्याच्यातला मोठा अंक कोणता? मग 23मध्ये 4 मिसळा. 23च्या नंतर 24, 25, 26, 27 आलं. कळालं? अशा प्रकारे ही बेरीज आपण पुढे मोजून करायची असते. समजलं?
पहा बरं, या पान नंबर 22मध्ये पुढं काय दिलेलं आहे? सोबत दिलेल्या चौकटीत 1 पासून 50 पर्यंतच्या संख्या क्रमानं लिही असं सांगितलंय तुम्हाला. आता तुझी स्वतःची मोजायची टेप तयार झाली, तिचा उपयोग बेरीज करण्यासाठी कर असं सांगितलंय. मग आता लिहा बरं 1 ते 50 पर्यंतचे अंक पटकन. हां, बघा बरं, आता 1 पासून 1 2 3 4 5 6 7 8 असं करत 50 पर्यंत तुम्ही लिहिलं. मग आता काय म्हणलंय? 8 व 9 यांची बेरीज कर. मग आता यासाठी 8 अंकावर बोट ठेव. 1 2 3 4 5 6 7 8, 8वर इथं बोट ठेवलं आणि त्याच्या पुढं 9 अंक कुठपर्यंत आहेत मोजा. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजे 8 आणि 9ची बेरीज केली तर आली की रे 17. करेक्ट आहे, समजलं? तसंच आता पुढचं उदाहरण बघा. रमाजवळ 18 चिंचोके आणि यशजवळ 7 चिंचोके. म्हणजे रमाजवळ 18 आणि यशजवळ 7 चिंचोके, तर दोघांजवळ मिळून किती चिंचोके? काय दिले आहेत? रमा व यशचे चिंचोके दिलेत बरं का, दोघांची मिळून. आता इथं बेरजेचं गणित मांडायचं. आता इथं बेरीज, इथं रमाचे चिंचोके वर लिहा. रमाचे चिंचोके किती किती आहेत रमाचे चिंचोके? 18. इथं लिहायचं 18. यशचे चिंचोके म्हणजे काय विचारले आहे? एकूण चिंचोके विचारलेत. काय करायचंय मग? बेरीज करायची. रमाचे चिंचोके 18, यशचे चिंचोके 7, 18 आणि 7 ह्यांची बेरीज करायची. आता बघा बरं मग कसं येईल. मग आता हे झाले 18 रमाचे चिंचोके, 5 यशचे. मग आता एकूण विचारले, मग 18 कुठं आहे तिथून मोज बरं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 15 16 17 18 इथं आहेत. 18च्या पुढं 5 मोजायचे. 1 2 3 4 5, म्हणजे कुठपर्यंत आलं? 23. म्हणजे 18च्या पुढं जर 5 जर मोजले तर किती येतात रे? 23. समजलं? आता तसंच पुढचं गणित आहे. आनंदजवळ 27 स्टिकर आहेत, त्याने आणखीन 5 स्टिकर्स विकत घेतले. आता त्याच्याजवळ किती स्टिकर झाले? मग काय दिले आहेत? स्टिकर दिलेले आहेत. काय विचारलं आहे? एकूण स्टिकर विचारलेत. काय करायचं आहे तर बेरीज. पहिल्यांदा अशा ह्या 3 रिकाम्या जागा भरायच्या बरं का अगोदर, नंतर हे जे मांडणी आहे ह्याच्यामध्ये करायचं. इथं काय दिलंय सगळ्यात पहिल्यांदा? आनंदचे स्टिकर्स. मग आनंदजवळचे स्टिकर्स, त्याच्या खाली आणखी मिळालेले आनंद जवळचे स्टिकर किती? 27. आणखी किती आले? 5. बघा आता काय दिले आहेत ह्याचे उत्तर लिहा. मग काय दिले आहेत? आनंद जवळचे स्टिकर्स. काय विचारलं आहे? एकूण स्टिकर्स. आणि काय करावं लागेल मग? बेरीज. मग 27 आनंद जवळचे स्टिकर, आणखीन आले 5. मग आता 27 स्टिकर कुठं आहेत मोजा बरं. इथून सुरू झाले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 25 26 27, इथपर्यंत आले 27. आणि त्याच्यामध्ये किती मिसळायचे? 5. आता बघा 27 स्टिकर तर त्याच्याजवळच होते आनंदजवळ. मग आणखीन किती मिळाले त्याच्याकडं? 5. म्हणजे हे त्याच्या पुढं 27च्या पुढं 1 2 3 4 5, म्हणजे कितीपर्यंत आले रे? 32. म्हणजे 27 आणि 5 किती झाले? 32. समजलं आता एवढं तुम्हाला? आता हे जर समजलं तर पुढे मोजून बेरीज करता येईल तुम्हाला ही सगळी. चला बरं करा पटापट. मग काय म्हणलंय? 12 आणि त्याच्या पुढं 5. मग कुठे आहेत 12 बघा. बघा 12 हे इथपर्यंत आले आणि त्याच्या पुढं 5. 1 2 3 4 5 आले. 12 आणि 5 किती झाले? 17. म्हणजेच 12च्या पुढं 13 14 15 16 17. समजलं? आता हे गणित सोडवा बरं. किती दिले इथं? 15 अधिक 4, म्हणजे 15च्या पुढं 4 मोजायचे. म्हणजे 15च्या पुढं आता हे 4 स्टार आहेत. 15च्या पुढं किती? 16 17 18 19. म्हणजे उत्तर किती आलं? 15 आणि 4चं 19. अरे च्या, हे तर गणित फारच सोपं आहे. काय आहे? 62 आणि त्याच्यात मिसळायचे आहे 3. मग 62च्या पुढं 63 64 आणि 65. म्हणजे याचं उत्तर आलं 60 आणि 5 65. समजलं? पहा पुढचं. आता हे पहा पुढचं. किती दिले ते? 50 आणि 4 54. 54मध्ये 8 मिसळायचे. मग 54च्या पुढं 55 56 57 58 59 60 61 62. म्हणजे हे किती झाले? 60 आणि 2 62. समजलं ना? बघा शेवटचं गणित मग.
आता आपल्याला काय करायचं आहे? हे 40 आणि एक 41, 41मध्ये 9 मिसळायचे. म्हणजे बघा, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49 आणि 50. अशा प्रकारे आपण पुढे मोजून बेरीज करायची आहे बरं का. समजलं का तुम्हाला? मग मग घरी गेल्यावर अभ्यास करणार का? वहीवर सगळं लिहून सोडवणार? Okay, thank you.